नमस्कार, मी ॲडव्होकेट संजय पाटील, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहर ग्रामीण पोलीस स्टेशन आणि पुणे ग्रामीण पोलीस यांच्या विद्यमाने सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त एकता दिवस हा रन फॉर युनिटी मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. यात लोणावळा शहराचे सर्व नागरिक, विद्यार्थी, सामाजिक संस्था, ज्येष्ठ नागरिक यांनी मोठा सहभाग नोंदवला. लोणावळा शहर पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे आणि लोणावळा ग्रामीण पोलीस निरीक्षक तायडे आणि पोलीस कर्मचारी यांनी या मिनी मॅरेथॉनचे आयोजन केले होते. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. इंद्रायणी ब्रिज, पुरंदरे हायस्कूल, संत रोहिदासवाडा, कालिकामाता मंदिर, गावठाण, भैरवनाथ मंदिर, शेतकरी पुतळा, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे समारोप करण्यात आला. पाहूया याबाबतचा स्पेशल वृत्तांत.
अतिशय छान. चला सगळे मागे मिळाले मित्रांनो. शेड्यूलकर लपायचं नाही. साहेब.
Sir sir sir.
लोणावळा शहर पोलीस स्टेशन.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली आपला देश स्वतंत्र झालेला आणि आपल्या देशामध्ये एकात्मता, स्वतंत्र, समता, बंधुभाव.
वयोगट पाच ते पंधरा. या ठिकाणी जरा लक्ष द्या सर्वांनी. पाच ते पंधरा वयोगटाची मुलं पुढे उभे राहतील. त्या मुलांना स्टार्ट दिल्यानंतर एक पाच मिनिटात शेख या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. आणि आता सर्वांचं मनापासून स्वागत. अरे वा वा वा, पोटफोडे साहेब कुठं कुठपासून आला तुम्ही नक्की सांगा ह्या लहान मुलांसाठी, कारण उद्याचं भविष्य आहेत हे. हे पंधरा वर्षाखालील आहे. अनिकेत विधाते, विघ्नेश पाटील. त्यानंतर मुली प्रधन्या चाकूर, साक्षी देसाई, संजना नटवळे. पंधरा वर्षाखालील लहान मुले अर्णव खिल्लारे, इरफान पठाण, अर्णव सचिन जाधव आणि सादब शेख.
या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. आणि आता सर्व ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिकामध्ये प्रथम क्रमांक ज्यांनी गेले अनेक वर्ष बालग्राम सांभाळलेला आहे आणि आपण पाहताय की लोण्यामध्ये तुम्ही कधी पाहिले तरी घाडगे सर सकाळी सकाळी धावत असतात. ते ज्येष्ठ नागरिक मध्ये घाडगे सर प्रथम क्रमांक, त्यानंतर पांडुरंग बोराडे द्वितीय क्रमांक आणि पांडुरंग तिखे अध्यक्ष आहेत ज्येष्ठ नागरिक संघाचे, ते तृतीय क्रमांक. या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. यशस्वी धावपटू आणि ज्येष्ठ नागरिक यांचं मनपूर्वक अभिनंदन. या ना, या ना तुम्ही, हा तुम्ही लहान मुला मुलांसाठी, कारण उद्याचं भविष्य आहेत हे. आणि अतिशय या सर्वांना त्यांचं पारितोषिक त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जाणार आहे आणि चांगलं पारितोषिक त्यांना मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी एक मुलगा आहे की ज्याने पायात चप्पल बूट न घालता तो धावलेला आहे. आता त्यांनी बूट घातलेत. हा, आणि रामाधर साहेब, तायडे साहेब या ना वरती केलेले आहे. माजी नगराध्यक्ष अमित भाऊ गवळी. जरा या ठिकाणी ज्या स्पर्धकांनी स्पर्धा पूर्ण केलेली आहे त्यांचंही खूप खूप कौतुक, खूप खूप अभिनंदन आणि पुढील स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा की आता तुम्ही नुसती पूर्ण केली आहे, पुढील स्पर्धेच्या वेळी या एकता दौडमध्ये सहभागी सर्व यशस्वी स्पर्धकांचे आणि स्पर्धा पूर्ण करणाऱ्या स्पर्धकांचे देखील मनापासून अभिनंदन आणि त्यांना पुढील स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. थांबा एक मिनिट, ह्यांचं ह्यांचं होते हे उत्तर घे जा.
चला या इकडे. आता पोलीस पाटील या. कोण कोण पोलीस पाटील आहेत खाली त्यांनी वरती या. पाटील या ना पुढं. तर पोलीस पाटील एक काम करा ना, असं दोन टप्पे व्यवस्थित बसून घ्या. काही खाली बसा तिकडे समोर आणि खाली काही उभे राहा, म्हणजे सर्व येतील. पोलीस मित्रांसाठी आणि रामादारे साहेब, तायडे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांनी एकत्रित प्रयत्न केले म्हणून आजची ही मॅरेथॉन या ठिकाणी यशस्वी झालेली आहे.
थांबा थांबा, कोणतरी येते दोन. थांबा, तसे थांबा, इकडे बघा सगळ्यांनी.
आजच्या आजच्या अ, मिनी मॅरेथॉनसाठी उपस्थित असलेले सर्व स्पर्धक अ, यांचं मी आभार मानतो लोणावळा शहर आणि लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने. तसंच हे स्टेज प्रोव्हाइड करणारे आणि साऊंड सिस्टीम प्रोव्हाइड करणारे, तसेच अ, आजचं अँकरिंग करणारे तारे सरांचे मनस्वी आभार. आता हा कार्यक्रम संपल्याचं मी जाहीर करतो. धन्यवाद.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.